हॅलो नमस्कार. चला तर आज आपण बनवूया उडदाच्या डाळीचे मेंदूवडे. त्यासाठी मी डाळ पाच ते सहा तास चांगली भिजून घेतली. आता मिक्सरमध्ये पाणी न घालता छान बारीक करून घ्यायची. भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकायची, म्हणजे बारीक होती. जास्त टाकली का भांडं मोकळंच फिरतं. तर सगळी काढून घेतल्यानंतर छान हाताने गरगर गरगर अशी फेटून घ्यायची. फेटल्यानंतर मेंदूवडे छान फुगतात. आणि आता त्यासाठी आपण कांदा बारीक कट करून घेऊ आणि आल्याचे बारीक बारीक तुकडे. आल्याने मेंदूवड्याला आलं आणि कांदा टाकला का मेंदूवड्याला खरंच खूप छान टेस्टी चव येते. आणि एक मी मिरची टाकून घेतली. आता आपण सगळा कांदा पिठामध्ये टाकून, मिरची टाकून, आलं टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता ते मस्त हलक्या हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा छान मिक्स झालं आहे. आता आपण छान तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर छान तळून घेऊ. तर थोडंसं टाकून बघते, तेल थोडंसं झालंच म्हणायचं, आलंच जवळजवळ. छान गरम झालं, असं वरी आलं की नंतर सुरू करायचं. आता हाताला पाणी लावून घ्यायचं. मी दोन ट्रिक सांगणार आहे तुम्हाला कसे टाकायचे, जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हाताला पाणी लावून घ्यायचं, असं गोल गोल करून मध्ये एक छोटंसं होल पाडायचं आणि असे सोडायचे. आणि दुसरी म्हणजे एक तर वाटी घेऊ शकता किंवा आपली जी चहाची चाळणी असते ना ती घ्यायची, त्याला पाणी लावायचं, त्याच्यावर ठेवायचं आणि मस्त असं गोल गोल करून मधी छोटंसं होल करून असं सोडून द्यायचं. चाळणी एक नंबर पडतात, वाटीपेक्षा चाळणीने पटकन पडतात. मस्त असं छान कुरकुरीत तळून घ्यायचे, आतपर्यंत छान असे भाजले गेले पाहिजे. बघा मस्त असे आपले मेंदूवडे तयार आहेत. खायला एक नंबर आणि जबरदस्त असे लागतात. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा.